नमस्कार मित्रांनो, माझं नाव सागर भगत, तालुका कर्जत, जिल्हा रायगड येथे मी राहतो आणि माझं स्वतःचं फार्मचा बिझनेस आहे. बिझनेससाठी इथे पाण्याची मला खूप कमतरता होती. आमचे नातेवाईक श्री कृष्णाजी मोडक यांच्या संपर्कामध्ये तालुका मेकर, जिल्हा बुलढाणा येथील पंजाबराव बचाटे पाटील असं त्यांचं नाव आहे. ते एक दहा ते पंधरा दिवस झाले आपल्याकडे पॉईंट देऊन गेले आपल्या तर आपल्या फार्मसाठी. तर त्यांच्या अंदाजाने दीड पाव कमीत कमी दीड ते पावणे दोन इंच आपल्याला त्यांनी अंदाज दिला होता की पाणी लागेल आणि त्याच्यावरही लागेल, पण कमीत कमी त्यांचा अंदाज दीड ते पावणे दोन इंच होता. तर त्याप्रमाणे आम्ही काल गाडी लावली. काल दहा फेब्रुवारी आम्ही गा गाडी लावली काल. आपल्याला जो पाणी लागलं आहे त्याची ॲक्च्युली पाच इंचचं आपल्याला पाणी लागलं आहे आणि मी दाखवतो तुम्हाला पॉईंट. तर पंजाबराव बचाटे पाटील यांना मी खूप धन्यवाद देऊ इच्छितो आणि त्यांना मी पुन्हा एकदा सांगेल की तुम्ही आमच्या एरियामध्ये कालच आता बोरिंग मारल्याच्या नंतर माझ्याकडे खूप लोकं येऊन गेली, पॉईंट कोणी दिला होता म्हणून मला विचारत होते, कारण जो पाण्याचा स्तर आपल्याला लागलेला आहे तो खूप खूप जास्त होता आणि मी त्यांना सांगितलं की आहेत आपले नातेवाईक आहेत, त्यांच्या ओळखीमध्ये आपल्याला ते आले होते. तर मी तुम्हाला एवढंच सांगेल की तुम्ही परत एकदा म्हणजे पुन्हा एकदा या आमच्याकडे. आमच्याकडे असे खूप लोक आहेत ज्यांना तुमची गरज आहे आणि नक्कीच तुम्ही या, आम्ही पण तुमचा पाहुणचार करू. आम्हाला ते भाग्य लागेल की तुमचं पाहुणचार करायची आणि नक्कीच तुम्ही या, आम्ही तुमची वाट बघतोय. आणि धन्यवाद पुन्हा एकदा श्री पंजाबराव बचाटे पाटील आणि श्रीकृष्णाजी मोडक जे आमचे नातेवाईक आहेत त्यांना आम्ही खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो. धन्यवाद.